अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. पितृपक्ष पंधरवडा खूप सेवा करायच्या असतात. खूप म्हणजे अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत नाही, पण ज्या ज्या करायच्या असतात त्या जर आपल्या दिंडोरी सेवा मार्गातून केल्या तर निश्चितच याने आपल्या पित्रांना मोक्षप्राप्ती होते आणि आपला प्रश्न सुटतो. बघा, ह्या सेवा कशा करायच्या, किती आहेत, कोणत्या स्वरूपात करायच्या याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असली जाणार आहे. तर आपण काय करायचं आहे, व्हिडिओमध्ये आधी कुठं स्किप नाही करायचं, संपूर्ण पाहायचं. चला, हाय, नमस्कार, मी पूनम चव्हाण, तुम्हा सर्वांचे Swamichifamily with Poonamlifestyleमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. बघा, पितृपक्ष पंधरवडामध्ये नुसतं आपण महाळ, आता काहीकडे काही शब्द वापरतात मला माहीत नाही आहे, पण आमच्या कराड साईडला, सातारा साईडला महाळ शब्द वापरतात. तर महाळ आपण ज्या तिथीला आपले पित्र वारलेले असतात, मृत झालेले असतात, त्या ती तीथ पकडून आपण हा माळ घालतो. म्हणजेच पित्रांची सेवा झाली का हो? तर बिलकुल नाही. पित्रांना मोक्षप्राप्ती द्यायची असेल, आपल्या घरात जर सुखसमाधानाचा दिवस हवे असतील, मुलाबाळांचे लग्नाचे प्रश्न असतील, बघा प्रचंड कर्जाचा डोंगर डोक्यावर झालेला आहे, तुम्ही घर बांधायला काढलेल्या हात पण घरातून काहीतरी प्रॉब्लेम येते किंवा त्या घरात सुख नाही आहे, त्या घरापासून काहीतरी तुम्हाला त्रास होतोय, अनुभव घेत असाल, प्रत्येक विशिष्ट मार्गातून उद्योग व्यवसायात असाल, व्यवसाय कधी बरकत होते तर कधी इतका लॉस होतोय की त्यातून वर निघता निघता नाकी दम होतोय, तर घरात आजारी म्हणजे दवाखान्यात पैसा, कोर्ट कचेरीची कामे, ह्याच्या पाठीमागे काय असते माहिती आहे का? तर पित्र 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 आणि पित्रांचा त्रास. मग ह्या पित्रांना आपण मोक्ष दिला पाहिजे. मग तुम्हाला माहीत असतात का तुमचे पूर्वजांचे पित्र कशाने गेलेले आहेत? तर नाही. म्हणून आपण त्यांचा जास्त खोल न अभ्यास करता लिगली फक्त सेवा मार्गातून त्यांना जर मोक्ष दिला तर निश्चितच या गोष्टीपासून आपल्याला प्राधान्य मिळतं, आपल्या सगळ्या गोष्टी सुखमय होतात. चला मग तर त्या गोष्टी काय आहेत बघा. आता पितृ पंधरवडा तुम्ही आजपासून व्हिडिओ पाहताय तर समजा आजपासून चालू आहे पितृ पंधरवडा, तर आपण काय करायचं, रोज 6 वाजता प्रदोष काळात दक्षिण दिशेकडे तोंड करून दीप प्रज्वलित करायचं, मेन प्रवेशद्वाराच्या बाहेर, आत नाही. आणि त्यावेळेस 11 वेळा ओम श्री पित्राय नमः, इकडे मी मंत्र दिलेला आहे तो वाचून म्हणायचा. 11 वेळा म्हणा, 108 वेळा म्हणा, आपल्याला 15 दिवस करायचं आहे, एक दिवस नाहीये. तर कने पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंत हा मंत्र रोज त्यांनी सांगला. प्रदोष काळात 6 वाजता दक्षिण दिशेला तोंड करून दिवा प्रज्वलित करायचा आणि ओम श्री पित्राय नमः हा मंत्र म्हणून आपण मेन प्रवेशद्वारात आपल्या घरात काय जी काही कामं करत असाल ते करायला लागायचे, महत्त्वाचं. पण 6 वाजता हा दीप प्रज्वलित झाला पाहिजे. हा दीप वाऱ्याने गेला, कुठली निगेटिव्हिटी मनात आणायची नाही, परत प्रज्वलित करा, हे नैसर्गिक असते. दुसरी गोष्ट, तुम्हाला होता होईल एवढं श्रीमद संक्षिप्त भगवद्गीतेचं पारायण करा. मग एक दिवसात जर होत नसेल तर हा ग्रंथ 3-3 दिवसाचा लावा. 700 श्लोकी पारायण छोटासं पुस्तक आहे, तर ते छोटंसं पुस्तक, छोटंसं ग्रंथ पण मोठंसं कार्य करत असतं.
तर बघा, हे तुम्हाला वाचावं लागणार आहे. यातून तुम्ही एक दिवशी मंगळवारी दुर्गा सप्तशतीचं पाठ करा. पित्र पंधरवड्यात दुसऱ्या सेवासुद्धा खूप लाभदायक असतात. तर बाकीच्या नुसत्या पित्रांसाठी नाही आहे, तर परमेश्वरासाठी सुद्धा काही गोष्टी कराव्या लागतात. तर बघा, दुर्गा सप्तशतीचं पठण एका मंगळवारी करा आणि एका रविवारी मल्हार सप्तशतीचं पठण करा. <clears throat> वेळ मिळत नाही, मला वेळ नाही, माझ्याकडे अमुक तमुक आहे, व्हॉट्सअपला खूप कमेंट येतात. मग मी महत्त्वाचं सांगते तुम्हाला, ज्यावेळेस तुमच्या नरड्याला सगळ्या गोष्टी येतात ना, त्यावेळेस मग मी काहीही करायला तयार आहे, ताई सेवा सांगा, मी काही पण करेल. तेव्हा तुमच्या हातात काहीही नसतं, तेव्हा फक्त मग स्वामी वाट दाखवल तोच मार्ग असतो. हितपर्यंत शब्द न ऐकण्यासाठी, हितपर्यंत न गोष्टी येण्यासाठी तुम्ही या सेवा करायलाच पाहिजेत आणि कराव्याच या सेवा. तर बघा, खूप वेळ म्हणजे मोजका वेळ असतो, सेवा छोट्याशा असतात पण बरेचसेच कार्य करून दिलेलं असतं. महादिवशी आपण एक जोडपं जेवायला घालायचं, एखादं 4-5 माणसं जेवायला घातली तर खूप छान असतं. कसं असतं, पित्रांचं पित्रदान अन्नदान केलेलं खूप शुभ असतं. म्हणून ह्या दिवशी जितकं तुम्हाला होता येईल तितकं अन्नदान करायचं त्यांच्या नावानं, त्यामुळे त्यांनाही खूप छान आणि त्यांच्या आत्म्यालाही खूप छान वाटतं. हे अनुभव आहेत बरं का. दुसरी गोष्ट, घरात क्लेश, द्वेष, निगेटिव्हिटी, मी अगोदर सांगितलं तो त्रास सगळा यापासून वंचित होते की नाही बघा. छोटंसं कार्य मोठंसं शुभफळ देणारं असतं. आपण फक्त वेळ नाही म्हणून सांगतो किंवा वाचायला कंटाळा करतो, सेवा म्हटलं की मागं सरतो, दुसऱ्या गोष्टी म्हटलं की अट्रॅक्शन पुढं करतोय. पण महत्त्वाचं सेवेकडे पळा. कलीचं युग आहे, ह्या युगात जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या, दत्त महाराजांच्या सेवा कराल तरच तारले जाल. असो तुम्हाला संकट येत असतीलच, प्रत्येकाला संकट आहेत, कोणी असा जगात सुखी नाहीये, कशा ना कशामार्फत प्रत्येकाला टेन्शन असतं. लग्न झाले, मूल नाही, मूल आहे, अपंगत्व आहे, तर किंवा सासू सुनेचं पटत नाही, मुलाचं लग्न होत नाही, जावाजावांचं पटत नाही, उद्योगधंदा आहे बरकत नाही, नोकरी आहे बरेचसेच लोक त्रास देतात, मुलगी आहे भरपूर शिकलेली आहे, तिच्या मनासारखा वर मिळत नाहीये, एखाद्या गोष्टीत अडकले म्हणून कोर्ट कचेरीची कामे पण यश येत नाही, पैसा घालून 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 वैतागला आहात, एखादी चांगली व्यक्ती सातत्याने आजारी पडणे. बघा, हे गुण दोष कशाचे असतात हेला कुठं पत्रिका दाखवायची गरज नाही, शांती करायची गरज बिलकुल नाही. फक्त आणि फक्त पित्र पंधरवड्यात पित्रांची सेवा करायची. पंचोपचार पूजा उद्यापासून, म्हणजे आज पौर्णिमा आहे, आज ग्रहण आहे, राहिला असेल, पण उद्यापासून पंचोपचार पूजा 15 दिवस न चुकता माझ्या सेवेकरी बंधू भगिनीनो करा.
मुंग्यांना थोडी साखर, धूप दीप न ओवाळण करणे, गाईला एक घास खाऊ घालणे, 12च्या आत पत्र्यावर किंवा स्लॅबवर एक घास टाकणे, ह्या गोष्टीने आपल्याला पितरांना आनंद मिळतो आणि आपल्या घरातील वाईट संकटे दूर होतात, वाईट शक्ती निघून जाते, निगेटिव्हिटी निघून जाते, सगळे घर हळूहळू एकमय होतं. बघा, संवाद कमी साधल्यामुळे घरात वाद जास्त होतात. मग हे संवाद कमी कशाने झालेले असतात तर अलक्ष्मीचा घरात अक्काबाईचा फेरा घरात फिरल्यामुळे. मग हा अक्काबाईचा फेरा काढायसाठी आपल्याला कुठल्या तांत्रिकला आणायची गरज नाहीये, कुठे जाऊन त्याला झडती द्यायची गरज नाहीये, कुठे कोंबडं बोकड असलं काही अवैध का पात्रता म्हणजे काय अंधश्रद्धा करायची गरज नाहीये, कुठं जाऊन स्वतःची शांती होम हवन करायची गरज नाही, पूजा हवन करायची गरज नाही. आपल्याला फक्त वेळ देऊन, थोडासा वेळ आपल्या कामातला देऊन मोजकाच वेळ सेवा करायचे, काही मंत्रपठण करायचे, काही गोष्टी सांगितले तोडगे ते करायचे. जसे की दक्षिण दिशेला तोंड करून मेन प्रवेशद्वाराच्या बाहेर दीप लावून मी तुम्हाला सुरुवातीला तिथे व्हिडिओमध्ये सांगितले कोणता मंत्र म्हणायचे पितरांच्यासाठी आणि पितरांच्या सकाळच्या सेवा सांगितल्यात. आणि पितरांच्या महादिवशी ठराविक लोकांना तरी जेवण घाला, जेणेकरून अन्नदान हे खूप मोठे दान मानले जाते. श्रेष्ठत्वाचे दान म्हणजे अन्नदान असते, म्हणून अन्नदान करा, हे खरंच खूप महत्त्वाचं असतं. ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या ना तर तुमचे बरेचसे प्रश्न सुटतात का नाही बघा. दिवाळीनंतरचे दिवस तुमचे खूप सुंदर येणार आहेत. फक्त या सेवा करायला चुकवू नका माझ्या सेवेकरी बंधू भगिनींनो. असो, सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस आनंदाचा, भरभराटीचा, स्वामी सेवेचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना करते.